Audio Jungle. Audio Jungle.
विजय विकास सामाजिक संस्थेतर्फे आयोजित रायगड जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा उत्साहात संपन्न. प्रजासत्ताक दिन अर्थातच 26 जानेवारीचे औचित्य साधून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रात नेहमी अग्रेसर असणाऱ्या विजय विकास सामाजिक संस्थेतर्फे श्रीमान बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल, उरण स्विमिंग पूल, विमला तलाव शेजारी, उरण शहर, जिल्हा रायगड येथे भव्य असे रायगड जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेस मॉर्निंग वॉक ग्रुपचे JNPTचे पदाधिकारी, सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. सदर स्पर्धेचे उद्घाटन आमदार महेश बालदी, भाजपा उरण तालुका अध्यक्ष रविशेठ भोईर, शहराध्यक्ष कौशिक शहा, नगराध्यक्ष सायली म्हात्रे यांच्या हस्ते झाले. विजय विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर, ब्ल्यू स्टार सेक्युरिटीचे डायरेक्टर विकास भोईर यांनी सर्वांचे स्वागत केले. या जिल्हास्तरीय स्पर्धेत एकूण 150हून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला. International coach Kishore Keshav Patil, national coach Hitesh Jagannath Bhoir, national swimmer Sanket Keshav Mhatre, Sachin Singrut, Samarth Naik, Abhinandan Dalvi यांनी सदर स्पर्धेचे पंच म्हणून काम केले. यावेळी स्विमिंग पूलचे मॅनेजर श्रीकांत जाधव, मदन कटेकर, रुपम पाटील, दीपक घरत, विनायक पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्विमिंग जलतरण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मयंक दिनेश म्हात्रे, मोहित संदीप म्हात्रे, आर्य किशोर पाटील, संकेत केशव म्हात्रे, ओमकार सदानंद कोळी, राष्ट्रीय प्रशिक्षक कोच हितेश भोईर, आंतरराष्ट्रीय कोच प्रशिक्षक किशोर पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. विजय विकास सामाजिक संस्थेतर्फे आयोजित केलेल्या रायगड जिल्हास्तरीय स्पर्धेला रसिक प्रेक्षक, खेळाडूंचा उत्तम प्रतिसाद लाभला आहे. खेळाडूंना, स्पर्धकांना एक उत्तम व्यासपीठ मिळावे, खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा, व्यासपीठाच्या माध्यमातून खेळाडू हे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकावे, खेळाडूंना मान सन्मान मिळावा, खेळाडूंचे नाव लौकिक व्हावे या दृष्टिकोनातून दरवर्षी जलतरण स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यंदाही अशा प्रकारचे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला खेळाडू, स्पर्धक, रसिक प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला असल्याचं विजय विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय भोईर यांनी सांगितले. तर स्पर्धेतील विजयी उमेदवार, चॅम्पियन ट्रॉफी विनर यामध्ये 6 वर्षाखालील मुलीमध्ये अन्विका अविनाश निंबलकर, 8 वर्षाखालील मुले ड्रोन विशाल डोंबे, 8 वर्षांखालील मुली ओवी दिलीप म्हात्रे, 10 वर्षाखालील मुले रुद्र नवले आणि प्रिन्स कठवले, 10 वर्षाखालील मुली स्वरा महेश पाटील, 12 वर्षाखालील मुले अद्वैत संतोष हरुगडे, 12 वर्षाखालील मुली ओवी चिंदलकर, 14 वर्षाखालील मुले मोहित संदीप म्हात्रे, 14 वर्षाखालील मुली आभा वैभव मेहतर, 17 वर्षाखालील मुले वेदांत विपुल पाटील आणि 17 वर्षाखालील मुली रुद्राक्षी मनोहर टेमकर. तर खुले गट मुले यामध्ये आर्यन विरेश मोडखरकर आणि खुला गट मुली यामध्ये जान्हवी घरत.
विजय विकास सामाजिक संस्थेमार्फत आज इथं उरण शहरामध्ये एक भव्यदिव्य असं जलतरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. नेमकी कसा आपल्याला कार्यक्रमाचा प्रतिसाद मिळत आहे?
कार्यक्रमाचं प्रतिसाद आता तुम्ही बघताय, म्हणजे मागच्या वर्षी जेवढी मुलं होती उतरली त्याच्या तीनपट आता मुलं या वर्षी कार्यक्रम याच्यामध्ये आहेत, स्पर्धेला आहेत.
किती स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे?
300च्या वरती स्पर्धक या ठिकाणी आहेत ज्यांनी आता भाग घेतला.
एकूण असं किती वर्षापासून या कार्यक्रमाचं आपण आयोजन करत आहात?
10 वर्ष झाले आयोजन सतत करत असतो, 10-15 वर्ष.
अच्छा. या कार्यक्रमाचं आपण नेमकं वैशिष्ट्य काय सांगाल?
वैशिष्ट्य आपल्या जे जलतरणपटू आहे, पोहतात सर्वच चांगल्या चांगल्या पद्धतीने. आपल्या उरण तालुक्यामध्ये एवढे स्विमर आहेत की एवढे जलतरणपटू आहेत की त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळण्याची गरज आहे. आणि प्लॅटफॉर्म हा आता बघा, आज जर एवढा मोठा स्विमिंग पूल आहे, पण इथं जर प्लॅटफॉर्म नसेल तर ते पुढे जाऊ शकत नाही. आमची इच्छा अशीच आहे विजय विकास सामाजिक संस्थेची की ते जेणेकरून अशा प्लॅटफॉर्म मार्फत ते पुढे जावे. आज विश्वविक्रम आपल्या उरणच्या यांनी केलं आहे, हा आर्य याने. म्हणजे अशी मुलं आपल्या उरण तालुक्यामध्ये असताना सुद्धा आपण प्रतिनिधित्व, देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी उरणचा का आपण विद्यार्थी जाऊ नये, त्याची हीच एक संकल्पना घेऊन आम्ही दरवर्षी आम्ही स्विमिंग कॉम्पिटिशन ठेवत असतो.
सर, क्या कहेंगे आप इस जो प्रोग्राम चल रहा है इसके बारे में आपको कैसा लग रहा है?
प्रोग्राम जो है बहुत अच्छा आपने आयोजन किया हुआ है. विकास सर ने और पूरी उनकी टीम ने बहुत अच्छे से आयोजन किया हुआ है और बच्चों को प्लेटफॉर्म देने के लिए जो उरण के और जो उरण महानगर पालिका है, पनवेल के आसपास के भी बच्चे यहाँ पे आए हुए हैं, तो उनके लिए जो है प्लेटफॉर्म आपने तैयार किया हुआ है, बहुत अच्छा प्लेटफॉर्म है. यहाँ से बेसिक्स से बच्चे जो यहाँ पे एक बार कंपटीशन में पार्टिसिपेट करेंगे तो आगे के लेवल पे भी आप उनको अच्छे से लेके जाएंगे और आपके पास जो कोचिस है, इंटरनेशनल लेवल के जो कोचिस हैं, तो उनके भी सपोर्ट से बच्चे आगे जाएंगे और उरण का और नवी मुंबई रायगढ़ का नाम भी वो ऊपर लेके आएंगे. ऐसे के लिए आपने जो आयोजन किया हुआ है तो बहुत अच्छा आयोजन है और ऐसे ही मैं एक्सपेक्ट करता हूँ कि आगे आपकी तरफ से ऐसा आयोजन होते रहेंगे तो बच्चों को एक प्लेटफॉर्म मिलता रहेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.